वैजापूर तालुक्यातील बोर दहेगाव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोमवार तारीख 25 ऑगस्ट रोजी वैजापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या शुभ हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर दिनेश परदेशी यांनी उपस्थित ग्रामस्थ मंडळींना संबोधित केले की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवस शाळेत गेले, पण त्यांनी आपल्या काव्यातून देशभरात व संपूर्ण जगात स्वतःचे नावलौकिक मिळवले. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या लहान लहान मुलांना, मुलींना शिकवून साहेब करा. त्याचवेळी आपण खरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व अन्य महापुरुषांच्या विचारावर चालू व आपल्यामध्ये परिवर्तन घडवण्याचे काम करू. आणि पुढे दिनेश परदेशी म्हणाले की, तुम्ही तुमच्या तरुण मुलांना शिकवून त्यामधील एक दोन तरुण तरी सरकारी नोकरीला लागलेले असतील, तेव्हाच आपला व माझा गौरव वाढेल. यावेळी विविध मान्यवरांची भाषणे झाली. त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास उपस्थित सर्वांनी अभिवादन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब शेलार यांनी केले, तर सुरुवातीला डॉक्टर काशीनाथ भालेराव यांनी आपले विचार मांडले. या प्रसंगी आप्पासाहेब रामकृष्ण पाटील, कल्याण दांगोडे, मनाजी पाटील, नंदकुमार जाधव, सारंदर डिके, सोपान उगले, भाऊसाहेब उगले, सुदाम उगले, प्रवीण डुमाले, सखाराम शिनगारे, राहुल साळवे, BM Ugale, Machhindra Jadhav, Valmik Tribhuvan, Bhausaheb Shelar, Ganesh Ugale, Chandrakant Ugale, Santosh Shelar, Nandu Shelar, Raju Shelar, Suresh Shelar, Sanjay Shelar, Shafiq Bagwan यांच्यासह बोरदहेगाव येथील महिला व पुरुष आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ दहेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.